Shri Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचे असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे की दहा एप्रिलला स्वामी प्रकट दिन आहे. तर त्या अगोदर आपल्याला जेवढी स्वामींची सेवा करता येईल तेवढी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. स नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की जेणेकरून त्यांना स्वामींच्या सेवेत यायचं आहे, पण त्यांना स्वामींची कोणती सेवा करावी हे माहीत नाही. त्यांनी फक्त स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय पठण करायला सुरुवात करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अगणित असे बदल होतात ते तुम्हीसुद्धा आश्चर्यचकित व्हाल की आपल्या आयुष्यामध्ये असं काय आश्चर्य होतं आहे किंवा काय असे चांगले चांगले बदल होत आहेत. ते फक्त आणि फक्त स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाने होतात. कारण स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ हा इतका प्रभावी आहे, इतका प्रभावी आहे की तुम्ही आयुष्यामधले कसलेही प्रॉब्लेम असू द्या, कसलेही, मग तो संतती प्राप्तीचा असू द्या, विवाहाचा असू द्या, घर होत नाही आहे त्याचा असू द्या, किंवा पती पत्नीचं <clears throat> जमत नाही आहे आणि अगदी डिवोर्स झालेला आहे, मा पत्नी माहेरी आहे, पती सोडून गेलेला आहे किंवा पतीचा अफेअर चालू आहे, असे असंख्य प्रॉब्लेम असू द्या, ते फक्त आणि फक्त स्वामी चरित्र सारामृताने सुटतात. बघा, प्रत्येकाला आता आपण जर घरात आजारी असो तर आपल्याला प्रत्येक आजारावर किंवा प्रत्येक आता म्हणतो ना, एखाद्याला सर्दी झाली तर त्याच्यावर औषध वेगळं असतं किंवा ह्याला ज्या जो जो आजार झाला आहे त्याच्यावर आपल्याला डॉक्टर वेगवेगळे औषध देतात. पण आपल्या स्वामी सेवेमध्ये असं नाही आहे. आपली स्वामी सेवा एकमेव असं आहे स्वामी चरित्र सारामृत की ज्याने असंख्य असे प्रॉब्लेम सुटतात. तुम्ही हे करून बघा. बघा, जो जो माझा चॅनल फॉलो करतो त्यांच्या आणि किंवा आत्ताही जो व्हिडिओ बघतोय तो जो सेवा करायला सुरुवात करेल त्याच्या आयुष्यामध्ये बघा जे अगणित असे बदल झालेले आहेत तेच मला नक्की कमेंट करून सांगतील की माझ्या ताई मी तुमच्या चॅनलचे असं असं हे व्हिडिओ बघून मी सेवा सेवेला सुरुवात केली आणि माझ्या आयुष्यातले असे असे प्रॉब्लेम दूर झाले, मला असा असा अनुभव आला. हे सत्य आहे की ज्यांनी ज्यांनी स्वामीचरित्र सारामृताला सुरुवात केली, आता बघा कोणाचे एकशे आठ पारायणं चालू असतील, कोणाचे गुरुवार चालू असतील, कोणाचे तीन तीन अध्याय वाचायला सुरुवात असेल किंवा कोणाचे एकवीस पाठ एकवीस पारायणं चालू असतील, असे बरेचसे पारायणं स्वामीचरित्र सारामृताचे चालू असतील आणि त्यातून बघा त्यांचे अनुभव काय येतात ते.
तरीही तुम्ही जो ज्यांनी कोणी ही सेवा सुरू केली नसेल ना त्यांनी ही सेवा आजपासून म्हणा, उद्यापासून म्हणा, तुम्हाला जसा टाईम असेल तसं ती सेवा सुरू करा. फक्त स्वामी प्रकट दिनापर्यंत आपल्याला जास्तीत जास्त स्वामींची सेवा करायची आहे. जर आता एकवीस एकवीस दिवसाचं तुम्ही पारायण करायला सुरुवात केलेली आहे, पण मध्येच जर तुम्हाला मासिक धर्म आला आणि स्वामी प्रकट दिनापर्यंत तुमचे एकवीस पारायण जर नाही झाले तर घाबरून जाऊ नका. स्वामी प्रकट दिन झाल्याच्या नंतरही तुमचे जर एक दोन दिवस इकडे तिकडे झाले तरी काही हरकत नाही आहे. फक्त तुम्ही मनापासून सेवा, म्हणजे तुम्ही किती मनापासून सेवा करता आणि सेवेला सुरुवात करता की नाही हे स्वामी महाराज बघत असतात. तुमची स्वामींना तुमची भक्ती प्रिय आहे, श्रद्धा प्रिय आहे, तुमचा किती विश्वास आहे ते फक्त स्वामी महाराज आपल्याला बघत असतात. त्यामुळे तुम्ही जर सेवेला सुरुवात केली नसेल तर नक्की स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरुवात करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होतात ते मला नक्की सांगा. तर कसं वाचायचं बघा, तुम्ही सुरुवात करताना काहीच नाही लागत आणि वेळ नाही, नियम नाही, अटी नाही आहेत. तुम्ही आता समजा उद्यापासून सुरुवात करत असाल तर आंघोळ वगैरे करायची. जसं तुम्ही देवपूजेला देव देवपूजा करताना बसता अगदी तसेच देवपूजा झाल्याच्या नंतर तुम्ही स्वामींसमोरच बसायचं आणि तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही एका बैठकीत पाठ करू शकता किंवा तुम्हाला जर वेळ नसेल तर आणि तुम्हाला पाठ करायचा आहे एका दिवशी एक एक पाठ म्हणजे काय तर एक ते एकवीस अध्याय. जर तुम्हाला एका बैठकीमध्ये एक ते एकवीस अध्याय होत नसतील तर तुम्ही सकाळी सात, दुपारी सात आणि संध्याकाळी सात असंही वाचू शकता. पण तुम्हाला रोज एक पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी सात, आता सम तीन दिवसामध्ये पण एक पारायण संपू शकता. म्हणजे कसं तर आज तुम्ही सात अध्याय वाचले तर त्याच्या पुढचे तुम्ही सात अध्याय वाचा, त्याच्या पुढचे तुम्ही सात अध्याय वाचा, असं तुम्हाला तीन दिवसामध्ये एकवीस अध्याय पूर्ण करायचे आहेत. म्हणजेच तुम्हाला एक पारायण पूर्ण करायचं आहे. कसंही करू शकता. आणि तेही जर नसेल जमत तर तुम्ही तीन तीन अध्याय वाचून सात दिवसामध्ये एकवीस अध्याय पूर्ण करू शकता. सात त्रिक एकवीस, एकवीस अध्यायाचा आपला एक पाठ आहे, एक पारायण पूर्ण होतं. त्याच्यामुळे तुम्ही रोज तीन तीन अध्याय वाचून पण सात दिवसात एक पारायण करू शकता. हे तुमच्यावर आहे. नवीन जे सेवेकरी आहेत त्यांनी तीन तीन अध्याय वाचले तरी चालतील आणि ज्यांना म्हणजे अशी सवय झालेली वाचून वाचून त्यांनी रोज एक पाठ केला तरी चालेल, त्या की जेणेकरून तुमचं स्वामी प्रकट दिनापर्यंत एकवीस पारायणं होतील, जास्तीत जास्त पारायणं होतील. जर जास्त पारायणं झाली तर स्वामी महाराज म्हणत नाहीत की तू एकवीसपेक्षा जास्त काच केली म्हणून, किंवा अकरापेक्षा जास्त काच केली, किंवा एखादा पाठ तू जास्त काच वाचला असं म्हणणार नाहीत. कारण स्वामींना माहिती आहे, म्हणजे तुम्हाला तुमची सेवा कधीच वायाला जाणार नाही. तुम्ही जरी एखादा पाठ जास्त केला तरी त्याचंही फळ तुम्हाला मिळणार आहे. पण असं कधी म्हणू नका की मला स्वामींचा अनुभव येत नाही म्हणून मी स्वामी सेवा सोडून देते. मला एका त्याचे बरेच कमेंट्स येतात की ताई माझे पंच्याण्णव पारायण झाले, शहाण्णव पारायण झाले, मी खूप म्हणजे खूप प्रयत्न करते पण मला नोकरी मिळत नाही आहे आणि स्वामींचा मला अनुभव पण येत नाही आहे, मग मी काय करू, आणखीन कोणती सेवा करू? तुम्ही जी सेवा करताय ना तीच फक्त मनापासून करा आणि पूर्ण करा. तुमचे जे काही पारायणं चालू आहेत एकशे आठ ते तुम्ही पूर्ण करा. त्याच्यानंतर बघा तुम्हाला काय अनुभव येतो. स्वामी आपल्याला शेवटच्या क्षणीसुद्धा अनुभव देतात. आता तुमचे ज्या दिवशी एकशे आठ पारायणं होतात त्या दिवशी तुम्हाला स्वामी नक्की अनुभव देतील. म्हणजे स्वामी आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत वाट बघत असतात की हा भक्त आपली किती मनापासून सेवा करतो, किती संयम ठेवतो, किती धीर धरतो आणि किती म्हणजे मनापासून तो सेवा करून संयम धरतोय, की स्वामींना किती एकनिष्ठ राहतोय. ही स्वामी आपली परीक्षा घेत असतात. त्यामुळे तुम्ही बी स्वामींना जुडून राहा, स्वामींच्या सेवेत दटून राहा, नेहमी सत्याला तुम्ही धरून राहा. बघा स्वामी एक ना एक दिवस तुमची म्हणजे तुम्हाला नक्की वाईट काळातून बाहेर काढतील, तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील. बघा कुटुंबामध्ये एक जरी स्वामी भक्त असेल ना तर त्याच्यामुळे अख्ख्या कुटुंबाची जबाबदारी स्वामी महाराज घेतात. मग बघा तुम्ही मग तुमचा प्रश्न हा तुमचा स्वतःचा असू द्या, तुमच्या मुलाचा असू द्या, तुमच्या पतीचा असू द्या, तुमच्या सासूचा असू द्या, सासरू सासऱ्यांचा असू द्या, तुमच्या कुटुंबातील कोणत्याही प्रश्नाचा, तुमच्या कुटुंबातला कोणताही कोणत्याही व्यक्तीचा काही प्रश्न असू द्या, त्याची जबाबदारी आपले स्वामी महाराज घेत असतात. त्याच्यामुळे तुमची जी काही तुम्ही सेवा करताना ती कधीच असं मनात आणू नका की तुमची सेवा वायाला गेलेली म्हणून. ती सेवा वायाला जात नाही. शेवटी तुमच्या प्रारब्धाचे भोग असतात, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा अनुभव येत नाही. पण तुम्ही जी सेवा करताना ती नक्की स्वामींपर्यंत पोहोचत असते आणि एक ना एक दिवस स्वामी महाराज आपल्याला नक्की प्रचिती देत असतात, सगळ्या इच्छा पूर्ण करत असतात. त्याच्यामुळे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ इतका दिव्य ग्रंथ आहे. तुम्ही ह्या जर तुम्ही से सेवेला सुरुवात केली नसेल तर तुम्ही सेवेला सुरुवात करा, तुमच्या आयुष्याचं सोनं नक्की होणार. तुम्ही मला एक दिवस नक्की कमेंट करून सांगाल की ताई मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे स्वामी चरित्र सारामृताला सुरुवात केली आणि माझ्या आयुष्यात खरंच खूप छान बदल व्हायला लागलेत. तर बघा ही छोटीशी माहिती तुम्हाला ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth.